झाली असली तरी मार्मिक मात्र तसाच तेजाने तळपतोय आणि तळपत राहील.
मी आणि मार्मिक एका वयाचे, त्याच्यामुळे कितवा ते मी कधीच विसरू शकत नाही. पण मार्मिकचं काम अजूनही संपलेलं नाही. अजूनही मुंबईचा लचका, महाराष्ट्राचा लचका तोडता येईल का ह्याचा प्रयत्न मध्ये मध्ये चोची मारून केला जातोय.
मार्मिक साप्ताहिकाच्या 65व्या वर्धापन दिनाचा कार्यक्रम बुधवारी मुंबईत पार पडला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhav thackeray, खासदार संजय राऊत, आमदार aaditya thackeray यांच्यासह पक्षातील इतर नेत्यांनी उपस्थिती लावली होती. दरम्यान या सोहळ्यात बहुचर्चित अशा the folk आख्यानच्या कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं होतं. हे सादरीकरण झाल्यानंतर uddhav thackeray यांनी हा कार्यक्रम नसून तुम्ही आम्हाला करून दिलेली जाणीव आहे, असं म्हणत सर्व कलाकारांचं कौतुक केलं.
हा कार्यक्रम नाहीये, ही एक तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सगळ्यांना करून दिलेली जाणीव आहे. आणि या सत्ता पिपासू जगात सत्तेच्या मागे लागून आपण मराठीची काय अवहेलना करतो आहोत, काय महाराष्ट्राची अवहेलना करतो आहोत, हे अंजन तुम्ही आमच्या सगळ्यांच्या डोळ्यात टाकलेलं आहात. आणि मी तर सर्व मराठी जनांना, मराठी मनांना आणि महाराष्ट्रप्रेमी सर्वांनाच आग्रहाची विनंती करेन की हा कार्यक्रम पाहू नका, हा कार्यक्रम अनुभवा. आणि असा क्षण आलेला आहे की आपणच आपली, मी राणी म्हणणार नाही, आपली आई, तिच्याकडे दुर्लक्ष करून भलत्याच्याच नादी लागलो. आता आपण सगळी त्या आईची लेकरं शपथ घेऊया आणि आईला असं वाटलं पाहिजे की मला दुसरीकडे जायची गरज नाही, ज्यांना ज्यांना माझ्या राज्यासारखं, माझ्या प्रजेसारखं, माझ्या लेकरांसारखं वैभव संपन्न व्हायचंय त्यांनी महाराष्ट्राकडनं शिकलं पाहिजे. महाराष्ट्रातलं घेऊन जायचं तर संस्कार घेऊन गेला पाहिजे, उद्योगधंदे नाही.
मी तुम्हाला सर्वांना खरोखर मनापासून मानाचा मुजरा करतो. आणि तुम्ही काय तुमची वय आणि कुठे कॉपी पेस्ट न करता तुमचं म्हणजे आपलं ओरिजिनल घेऊन तुम्ही पुढे चाललेला आहात. आपण सगळे एकत्र आहोत. तुम्हाला कधीही कुठेही अडथळा येणार नाही आणि कधी असं वाटलं येतोय तर आम्ही तुमच्या सोबत आहोत. मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.